New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील शहापूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी सलीम नामक मध्यस्थी केलेल्या इसमातील संवादाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानं पोलीस वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. अशा संवादाच्या चार क्लिप व्हायरल झाल्या आहेत. एक लाख रुपये माछरे साहेब यांना दिले आहेत, उर्वरित व्यवहार पूर्ण करावा अन्यथा आरोपी ताब्यात द्यावेत असे एका अधिकाऱ्याने सलीम यांना सांगितल्याचे एका व्हायरल ऑडिओमध्ये आहे. त्यामुळे आरोपी सोडवण्यासाठी नेमका किती व्यवहार झाला याची चर्चा सुरू होती. दरम्यान कुरुंदवाड पालिकेतील दोन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पैसे खाण्यातील व्हायरल क्लिपचे प्रकरण ताजे असतानाच आता शहापूर पोलीस ठाण्यातील या क्लिपमुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांबाबत तीव्र संताप लोक व्यक्त करत आहेत. सांगली व कर्नाटक येथे बनावट नोटांचे नुकतेच प्रकरण उघडकीस आले होते. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने केला होता. या संदर्भात सांगलीसह अन्य पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. प्रकरण इचलकरंजीशी संबंधित असल्याने या आरोपींना शहापूर पोलीस ठाण्यात आणले होते असे कळते. आरोपी सोडून देण्यासाठी तीन ते चार लाखांचा सौदा ठरला होता. यातील एक लाख रुपये पोलिसांना पोचलेही, परंतु व्यवहारातील उर्वरित रक्कम मागण्यासाठी सलीमकडे तगादा लावल्याचे या व्हायरल क्लिपनंतर इचलकरंजीत चौका चौकात बोलले जात आहे. दरम्यान सोळा लाख रुपयांच्या बनावट नोटांचे प्रकरण असल्याचंही बोललं जात आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये central park, Gawda, Ahmednagar duty, diamond आदी शब्दप्रयोगही आहेत. त्यामुळे प्रकरणाची व्याप्ती वाढणार असल्याचंही बोललं जात आहे.